नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण आजचे म्हणजे दिनांक 27 जून 2024चे दुपारनंतर आपल्या हाती आलेले कांदा बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर काही बाजार समित्यांमध्ये कांदा भावामध्ये चांगली सुधारणा झाली आहे. आणि त्यासोबतच शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात आज दुपारनंतर कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वाधिक भाव मिळाला आहे. आणि त्यासोबतच शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक आली 17,100 क्विंटलची, किमान दर आहे 700 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3560 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 2900 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे कळवण. आवक आलेली आहे 14,300 क्विंटलची, किमान दर आहे 900 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3300 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 2551 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे चांदवड. आवक आलेली आहे 7200 क्विंटलची, किमान दर आहे 853 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3281 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 2680 रुपये. तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.